अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे आर्थिक चणचण किंवा पैसा न टिकणे, पैसा न येणे, सतत पैशांची कमतरता असणे. बऱ्याच वेळा तुम्ही मला विचारता की ताई, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, घरामध्ये चहूबाजूने पैसा येण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांची आम्हाला प्रभावी सेवा सांग. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची अशी एक सेवा सांगणार आहे किंवा असा एक उपाय सांगणार आहे जो केल्याने तुमच्या आयुष्यात असणाऱ्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतील, पैशांच्या ज्या काही चणचणी आहेत त्या कमी होतील आणि शिवाय तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होईल. जर खूप कर्ज असेल, कर्जाचा डोंगर उतरत असेल तर हे कर्जसुद्धा तुमचं उतरेल. हा खूप म्हणजे खूप प्रभावी उपाय आहे. या उपायाने तुमच्या कष्टाला, मेहनतीला <clears throat> नशिबाची साथ मिळेल. तुम्ही ज्या क्षेत्रात काम कराल, तुम्ही जिथे कष्ट मेहनत कराल त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद मिळेल. बघा, स्वामींच्या आशीर्वादाशिवाय किंवा स्वामींच्या कृपेशिवाय आपल्याला काहीच मिळत नाही. जर स्वामींची कृपा असेल, स्वामींचा आशीर्वाद असेल तर अशक्यही शक्य होते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. माझ्या आयुष्यात मला <clears throat> ज्या सेवेने असंख्य गोष्टी दिल्या, माझ्या आयुष्यात ज्या सेवेने माझं अख्खं आयुष्य बदलवलं, आज तीच सेवा, तोच उपाय मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गुरुवारचा दिवस हा सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, मग गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी मासिक धर्म सुतक काळ नसावा, बाकी कुणीही हा उपाय करू शकतं. जर मासिक धर्म आला असेल, सुतक काळ असेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारी हा उपाय केला तरीही चालेल. आता सकाळीच, गुरुवारच्या दिवशी सकाळीच स्वच्छ सुंदर स्नान करायचं. आपल्या घरामध्ये थोडंसं हळदीचं पाणी शिंपडायचं, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं, आपल्या दारामध्ये छान रांगोळी काढायची, तुळशीला पाणी अर्पण करायचं, तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्या की त्याच्यानंतर हा उपाय करायचा. या उपायासाठी तुम्हाला एक चौरंग किंवा पाट लागणार आहे. देवघराच्या बाजूला किंवा घराच्या ईशान्य किंवा उत्तर दिशेला एक छान स्वस्तिक काढायचं, रांगोळीचं एक स्वस्तिक काढायचं, दोन बिंदू आणि बाजूला दोन दोन रेषासुद्धा द्यायच्या. आता यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्याच्यावरती एक छान वस्त्र म्हणजे कापड अंथरायचं आणि त्याच्यावरती स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची. मूर्ती असेल तर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि जर फोटो असेल तर स्वच्छ कापडाने तो पुसायचा आहे.
ठीक आहे. आता श्री स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे. महाराजांना धूप दीप ओवाळायचा आहे. आपण जशी पूजा करतो गुरुवारच्या दिवशी महाराजांची तशी सगळी पूजा करून घ्यायची. नैवेद्य काहीतरी साखर म्हणून ठेवा, एखादं फळ ठेवा, चालेल, पिवळी फुलं अर्पण करा. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर उपाय करायचा. या उपायासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, तांब्याची, स्टीलची, पंचधातूची, चांदीची असेल तर चांदीची, जी कुठली शक्य असेल ते या आकाराची प्लेट घ्यायची आणि ही प्लेट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर ठेवायची. महाराजांचा फोटो किंवा मूर्ती जिथे ठेवला तिथे समोर ही प्लेट ठेवून द्यायची. प्लेट ठेवून दिल्यानंतर तुम्हाला बघा, महाराजांच्या समोर ही प्लेट ठेवून दिल्यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये, त्या ताटामध्ये हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक, हळदी कुंकू थोडं पाणी घाला, थोडंसं ते हळदी कुंकू ओलं करा आणि त्याने एक स्वस्तिक काढा. आता स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकाच्या वरती त्या प्लेटमध्ये तुम्हाला हाताच्या मुठीत मावेल एवढी चिल्लर ठेवायची आहे. 1 रुपयांचा सिक्का, 2 रुपयांचं, 5 रुपयांचं, जेवढे शक्य तेवढे. 10 रुपयांची जरी तुम्ही 1-1 रुपयांची चिल्लर करून घेतली तर 10 रुपयाची एवढी चिल्लर सहज येते. जी चिल्लर आपण हाताच्या मुठीत घेतलेली आहे ती सगळी चिल्लर त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. आता त्या चिल्लरवरती, त्या नाण्यांवरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. थोडं हळदी, थोडंसं कुंकू अर्पण करायचं. त्या नाण्यांच्या वरती हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर एक कवडी ठेवायची. त्या कवडीच्या सोबत एक हिरवी वेलची ठेवायची, एक फुलवाली लवंग ठेवायची. एवढं ठेवल्यानंतर तुम्हाला तिथे लावलेला, महाराजांच्या समोर लावलेला जो दिवा आहे तो उचलायचा आहे. तो सुद्धा तुम्हाला त्या नाण्यांना, त्या कवडीला वगैरे ओवाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर उदबत्ती त्या नाण्यांना वगैरे ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर एक वाटीमध्ये तुम्हाला 7 कापराचे तुकडे घ्यायचे आहेत आणि 7 तुम्हाला अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. कापूर आणि लवंग एकत्रित पेटवायच्यात, म्हणजे प्रज्वलित करायचे आहेत आणि त्याचा जो धूर तयार होईल हा धूर तुम्हाला त्या सिक्क्यांना, त्या नाण्यांना दाखवायचा आहे, अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा महाराजांचा अक्कलकोट निवासी जो मंत्र आहे हा मंत्र कमीत कमी तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. ठीक आहे. महाराजांचा हा मंत्र 11 वेळा म्हणून झाला. बघा, महाराजांचा हा मंत्र 11 वेळा म्हणून झाला की त्याच्यानंतर आपल्याला 11 तांदळाचे दाणे घ्यायचे. अख्खे असणारे, छान असणारे 11 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. जे तांदळाचे आपण दाणे घेतलेले आहेत त्यातला पहिला तांदळाचा दाणा उजव्या हाताच्या 3 बोटांमध्ये घ्यायचा. महाराजांना आपली इच्छा सांगायची, आर्थिक परिस्थिती सुधरवण्यासाठी किंवा घरात पैसा येण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी महाराजांना प्रार्थना करायची. आणि त्याच्यानंतर हा तांदळाचा जो दाणा आहे हा आपल्याला अभिमंत्रित करण्यासाठी महाराजांचं नित्यसेवेमध्ये जे पुरुष सुक्त दिलेलं आहे त्या पुरुष सुक्ताचं पठण करून तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. ठीक आहे. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, पुन्हा इच्छा सांगायची, पुन्हा महाराजांना आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी विनंती करून पुन्हा एकदा पुरुष सुक्ताचे पठण करून हा तांदळाचा दाणा तिथे सिक्क्यावर अर्पण करायचा आहे. असे आपण घेतलेले 11च्या 11 तांदळाचे दाणे एक एक करत अभिमंत्रित करत पुरुष सुक्ताचे पाठ करत तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. आता हे सगळं अर्पण करून झालं म्हणजे 11 तांदळाचे दाणे, ते सिक्के, त्याच्यानंतर हिरवी वेलची, लवंग, त्यावर कवडी, की हे प्लेट जे आहे ते लाल कापडाने झाकायचे. लाल किंवा पिवळं कोरं करकरीत कापड घ्यायचं, त्या सिक्क्यांवरती ठेवायचं आणि हे झाकून ठेवायचं, पूर्ण झाकून ठेवायचं. ठीक आहे. आता 24 तास जिथून तुम्ही हा उपाय कराल तिथून 24 तास म्हणजे शुक्रवारपर्यंत, शुक्रवारच्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला हे सिक्के झाकून ठेवायचे, उघडायचे नाही, बघायचे नाही किंवा कुणाला दाखवायचे नाही. 24 तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर वरती ठेवलेलं जे कापड आहे त्याच कापडात हे सिक्के काढून घ्यायचे. सिक्के, लवंग, हिरवी वेलची, कवडी, सगळं काही, तांदळाचे दाणे, सगळं काही त्या कापडात काढून घ्यायचं आणि त्या कापडाला गाठ मारायची. सिक्क्यांची ही तयार केलेली जी पोटली आहे ती घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आतल्या बाजूने उजव्या डाव्यामध्ये कुठेही लावा, फक्त आतल्या बाजूने मुख्य प्रवेशद्वाराला ही पोटली लावायची. ही पोटली वर्षभर लावू शकता, 6 महिने लावू शकता. 6 महिने कमीत कमी तुम्ही लावून बघा. या 6 महिन्यात तुमचे प्रगतीचे मार्ग कसे खुले होतील, तुमच्याकडे कसा पैसा येत जाईल किंवा कशी समस्या आर्थिक तुमची जी काही समस्या ती कशी दूर होत जाईल, पैशांची चणचण कशी कमी होत जाईल तुम्हाला कळणारही नाही. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे बघा हा. या उपायाने <clears throat> असंख्य लोकांच्या, लाखो लोकांच्या मी सांगेन की आर्थिक समस्या दूर झालेल्या आहेत. कारण पर्सनली हा लाल किताबमधला उपाय मी बऱ्याच लोकांना सांगितलेला आहे. आज पहिल्यांदाच मी आपल्या यूट्यूबवरती शेअर करत आहे. तुम्ही फक्त एकदा करून बघा, एक काही दिवसांमध्येच तुम्हाला अनुभवायला सुरुवात होईल. न टिकणारा पैसा टिकायला लागेल, जे काही दारिद्र्य होतं ते संपायला लागेल.